नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी उपस्थित केलेल्या आणि सत्तारूढ पक्षाकडून उपस्थित झालेल्या प्रस्तावाबद्दल या ठिकाणी माझे मत मांडण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्यावर किती मोठं संकट आलंय ते सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी सांगितलेलं आहे. अध्यक्ष महोदय, राज्य सरकारमध्ये शेतकरी बांधवांच्याकडे दुर्लक्ष करणं आणि वेगवेगळ्या मोठ्या कार्यक्रमात, इव्हेंटमध्ये गुंतून राहणं हे गेल्या 3-4 महिन्यात आम्ही सगळ्यांनी जवळून पाहिलेलं आहे. अध्यक्ष महोदय, ट्रिपल इंजिनचं सरकार म्हटल्यावर लोकांना वाटलं होतं की फार चांगली प्रगती होईल, तिसरं इंजिन जोडल्यावर अधिक वेगाने सरकार चालेल अशी अपेक्षा होती, पण ट्रिपल इंजिनच्या ऐवजी ट्रबल जरा जास्त वाढले असं एकंदर सरकारकडे बघताना आम्हाला दिसतंय. अध्यक्ष महोदय, आपण 8 महिन्यात राज्यभरात एवढा भयंकर दुष्काळ आहे, अनेक ठिकाणी मला माहिती आहे मी जोरात बोलावं सरकारच्या विरोधी ही तुमची मनापासून इच्छा आहे, ते हळूहळू होईल, ते एक 10 मिनिटं थांबा. मुख्यमंत्री महोदय, मला आपल्या सरकारमधल्या मंत्रिमंडळातील एक सदस्य सांगतात जरा जोरात सरकारच्या विरोधी बोला, जोरात. नाही नाही, हे आता तुम्हाला बरं वाटावं म्हणून म्हणतायत, पण ऍक्च्युली त्यांची भावना मी तुमच्या विरोधी जोरात बोलावं अशीच दिसते आहे.
नाही, ते मुद्दाम.
8 महिन्यापासून राज्यभरात भयंकर मोठा दुष्काळ आहे, विहिरी कोरड्या पडलेल्या आहेत आणि दुष्काळ जाहीर करून शेतकरी वर्गाला दिलासा देण्याचं काम सरकारने करायला पाहिजे. पण अध्यक्ष महोदय, दुष्काळ जाहीर करताना देखील दुजाभाव सरकारने दाखवलाय. अर्धवट दुष्काळ जाहीर करून तोंडाला पानं पुसण्याचं काम महाराष्ट्रात सरकारने वेगवेगळ्या भागात केलंय. दुष्काळ जाहीर केला तरी अर्धवट, अनेक तालुके दुष्काळग्रस्त यादीतून अध्यक्ष महोदय या सरकारने वगळले.
अनेक ठिकाणी आज पाण्याची तीव्र टंचाई आहे, जनावरांचा चारा उपलब्ध नाही, शेतीला तर पाणी नाहीच नाही, पण विहिरी पण कोरड्या पडलेल्या आहेत. अनेक गावात ही परिस्थिती आहे, पण सरकार मात्र याकडे गांभीर्याने बघायला तयार नाही. अध्यक्ष महोदय, वरुण राजाला कीव आली नाही, पण असं अपेक्षा होती की सरकारला तरी पाझर फुटेल, पण सरकारलाही पाझर फुटला नाही. आणि अध्यक्ष महोदय, सरकार महाराष्ट्रात दुष्काळाला तोंड देत असताना सरकार शेतकरी अध्यक्ष महोदय अवकाळी पावसानं देखील घाला घातला. अवकाळी पावसानं गारपिटीनं झोडपून काढलं, एवढ्या एवढ्या मोठ्या मोठ्या गारा पडल्या. अध्यक्ष महोदय, मी नाशिक जिल्ह्यात एका शेतकऱ्याच्याकडे गेलो होतो, त्याचा मृत्यू गारा पडल्यामुळे झाला, शेतात काम करत असताना झाला. अध्यक्ष महोदय, आज महाराष्ट्रामध्ये 3,93,000 अधिक हेक्टरवर शेतीचं नुकसान झालंय. सर्वाधिक नुकसान यवतमाळ जिल्ह्यात झालंय, तिथं 1.25 लाख हेक्टरपेक्षा जास्त शेतीचं नुकसान झालंय. हिंगोली, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहमदनगर, जालना, सांगली वेगवेगळ्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात अध्यक्ष महोदय नुकसान झाले. 22 जिल्ह्यामध्ये शेतीला अवकाळी पावसाचा फटका बसलाय आणि त्यात तूर, हरभरा, कापूस, गहू, भाजीपाला, फळपिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. पण अध्यक्ष महोदय, सरकारने इथं बसून पंचनामा करा एवढ्या सूचना दिल्या, पण सरकार अजून प्रत्यक्षात ग्राउंडवर उतरलेलं नाही. अनेक ठिकाणी पंचनामे सुरू नाहीत आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय आता मदत, तातडीची मदत वाटायला सुरुवात व्हायला पाहिजे होती, पण सरकारकडे अजून आकडेवारी एकत्रित आलेली नाही आणि म्हणून किती कोणाला मदत द्यायची याचा देखील तपशील सरकारने स्पष्टपणाने सांगितला नाही. अध्यक्ष महोदय, बळीराजा अवकाळी आणि गारपिटाचा मारा सहन करतोय, पण अध्यक्ष महोदय सत्तारूढ पक्षातले मंत्री शेजारच्या राज्यात प्रचारात गुंतलेले होते. अध्यक्ष महोदय, इतर राज्यामध्ये प्रचार करायला आमची हरकत नाही, पण इथं आपला संसार फाटायला निघालाय आणि दुसऱ्याचा संसार जोडायला आपले मंत्री महाराष्ट्राच्या बाहेर पडतायत, हे चित्र महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला बरं नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, तुमचा तिकडे विजय झाला, आनंद आहे, पण तिथं मोदी साहेबांची स्वतःची इमेज असल्यामुळं तुम्ही तिकडे जायची गरज नव्हती, तुम्हाला कोण विचारतो तिकडं. मोदी साहेबांचा जो करिश्मा आहे त्याच्यावर तुमचा विजय मी समजू शकतो.
सावरकर, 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 सन्मान्य सदस्य सावरकर, याच्यानंतर तुम्हाला बोलायचंय, याच्यानंतर तुम्हालाच बोलायचंय, मध्ये नका बोलू.
मुख्यमंत्री महोदय प्रचाराला गेले, एक दुसरे उपमुख्यमंत्री प्रचाराला गेले, तिसरे उपमुख्यमंत्री प्रचारालाच गेले नाही, तेच म्हणतोय मी. त्यामुळे हेच मी यांना सांगतोय, ह्यांनी जाऊन काय फरक पडतो? दादांना जे कळलं ते तुम्हाला अजून कळलेलं नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा संसार फाटलेला आहे आणि सरकारला अध्यक्ष महोदय त्याच्याकडे बघायला वेळ मिळाला नाही. मागचा हंगाम वाया गेला, हाही हंगाम वाया जाण्याची परिस्थिती आहे. शेतकऱ्यांच्या कर्जाचा बोजा त्याच्या डोक्यावरचा वाढतोय. मुलींचं लग्न असेल, शिक्षणाची फी भरायची असेल, कुटुंबाचा उदरनिर्वाह असेल, अनेक प्रश्न महाराष्ट्रातल्या गोरगरीब शेतकऱ्याच्या समोर यक्षपणानं आज उभे आहेत. अध्यक्ष महोदय, त्याला दिलासा द्यायला आम्ही पीक विमा काढला. कृषी मंत्री हजर असते तर बरं झालं असतं, पण पीक विमा अध्यक्ष महोदय हा शेतकऱ्याला आशेचा किरण. सरकारने पुढाकार घेतला आणि सांगितलं तुम्ही 1 रुपया भरा, बाकीचा सगळा प्रीमियम आम्ही भरतो. शेतकऱ्यालाही बरं वाटलं, अरे वा. पण आता अध्यक्ष महोदय, तू 1 रुपया भरलेला आहेस, तुला काय पैसे द्यायचे? ही पीक विमा कंपन्यांची सरकारकडे बघतानाची दृष्टी आहे, सरकारकडे शेतकऱ्याकडे बघताना. आणि सरकारने प्रीमियम हजारो कोटी रुपये दिलेला आहे. अध्यक्ष महोदय, देशामध्ये कुठलीही पीक विमा कंपनी कधी बुडलेली आहे, तोट्यात गेलेली आहे, कधी ऐकलं का? तुम्ही जर प्रीमियम 10,000 कोटी रुपये गोळा केला तर ती कंपनी बारकाईनं लक्ष ठेवते आणि 2-2.5 हजाराच्या पेक्षा जास्त परतावा देत नाही. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, हे पीक विम्याचं गणित जे आहे ते नेहमी सरकारला आणि शेतकऱ्याला तोट्यात घालणार आहे. आम्ही फार मोठ्या उत्साहाने जाहीर केले, 1 रुपयात तुम्हाला पीक विमा काढून देतो, शेतकरी आनंदला, पण प्रत्यक्ष प्रीमियम भरून जी सेवा मिळत नव्हती ती आता 1 रुपयात काय मिळणार? आणि म्हणून महाराष्ट्रातल्या पीक विमा कंपन्यांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची लुबाडणूक केलेली आहे आणि पीक विम्याचा, बोगस पीक विम्याचाही प्रचंड सुळसुळाट आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही एक मोर्चा जळगावला, नाशिकला, अमरावतीला काढला आणि अध्यक्ष महोदय तिन्ही भागात पीक फिरत असताना एक गोष्ट कॉमन जाणवली की म्हणजे पीक विमा अवकाळी गारपीट या कारणामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना प्रीमियम भरून देखील पीक विमा मिळाला नाही. काही ठिकाणी 1 रुपया, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये असे पीक विमा मिळाले. अध्यक्ष महोदय, आपल्या सरकारने खास करून कृषी मंत्र्यांनी घोषणा केलेली की दिवाळीच्या आधी पीक विम्याची अग्रिम रक्कम मिळेल, नाही तर आम्ही दिवाळी करणार नाही. कृषी मंत्र्यांनी सांगितलं, दिवाळीच्या आधीची घोषणा होती साहेब. आणि अध्यक्ष महोदय, माझ्याकडे माहिती आहे की आपण अध्यक्ष महोदय या ठिकाणी किती लोकांना किती पैसे दिले. या ठिकाणी अध्यक्ष महोदय पीक विमा अग्रिम सरकारकडून मिळत असताना सरकारकडून माझ्याकडे माझ्याच भागातलं उदाहरण आहे अध्यक्ष महोदय, 1 एकर सोयाबीन क्षेत्रासाठी नुकसान भरपाईची रक्कम मुख्यमंत्री महोदय 16,000 रुपये, नुकसान भरपाईच्या जोखीम स्तर संरक्षित रकमेच्या 70% इतका आहे.
1 एकर संरक्षित रक्कम 16,000ची 70% प्रमाणे 11,200 रुपये होते. 11,200च्या 25% अग्रिम प्रमाणे 1 एकर नुकसान झाली तर भरपाई 2,800 रुपये व्हायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, पण माझ्याकडे ऐतवडे बुद्रुक नावाच्या गावात सुरेश गायकवाडच्या सारख्या शेतकऱ्याला 2 एकरासाठी 1,074 रुपये, 3 एकर क्षेत्रासाठी श्रीराम मोरे ढगेवाडीचा शेतकरी आहे, त्याला अध्यक्ष महोदय 3 एकरासाठी 940 रुपये मिळाले. अध्यक्ष महोदय, सौरभ पाटील म्हणून एक शेतकरी आहेत ऐतवडे बुद्रुकला, 3 एकरासाठी 917 रुपये. ज्या ठिकाणी अध्यक्ष महोदय या सोयाबीनसाठी 2,800 रुपये गुणिले 2 एवढे किंवा 2,800 रुपये गुणिले 3 एवढी रक्कम मुख्यमंत्री महोदय मिळायला पाहिजे होती. अध्यक्ष महोदय, या ऐतवडे बुद्रुक परिसरातील 8-10 गावांनी अध्यक्ष महोदय आता फार मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्याचा आणि संघर्ष करण्याचा विचार आणि निर्णय घेतलेला आहे, तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांनी घेतलेला आहे, कारण सरकारकडून न्याय मिळत नाही अशी भावना अध्यक्ष महोदय झाली आहे. त्यामुळे शेतकरी कृषी मंत्र्यांनी सांगितलं दिवाळीच्या आधी तुम्हाला अग्रिम देतो, दिवाळीच्या आधी मुख्यमंत्री महोदय नाही मिळाला अग्रिम. मुख्यमंत्री महोदय, तुमच्या सगळ्यांची आपल्या सगळ्यांची दिवाळी झाली, पण जो पीक विम्यावर अवलंबून असणारा शेतकरी आहे त्याला अग्रिम मिळाला नाही. हीच परिस्थिती जळगावला, हीच परिस्थिती नाशिकला, हीच परिस्थिती अमरावतीला, हीच परिस्थिती नागपूर भागातल्या शेतकऱ्याच्या माथी पडलेली आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय या ठिकाणी यातही लक्ष सरकारने ताबडतोब घातलं पाहिजे अशी माझी सरकारला आग्रहाची विनंती आहे. अध्यक्ष महोदय, बी बियाणं बोगस, त्याचबरोबर अध्यक्ष महोदय खतांच्या किमती वाढलेल्या आहेत, त्याच्यातही काही हे आहे. अध्यक्ष महोदय, आता कृषी मंत्र्यांनी एक फतवा काढलेला आहे, मुख्यमंत्री महोदय तुम्ही याच्यात लक्ष घाला. त्यांनी सांगितलेलं आहे की गावोगावी जी तरुण मुलं बियाणं विकतात, खतं विकतात, त्यांनी जर भेसळयुक्त खतं किंवा बोगस बियाणं विकलं तर त्या दुकानदारांना आपण अटक करणार किंवा त्याच्यावर कारवाई करणार, करायला हरकत नाही, पण कुणावर? कंपन्यांच्यावर. त्यांनी जर सांगितलं की मी ह्या कंपनीतनं हे बियाणं आणलंय, या कंपनीतनं खत आणले, तर त्या कंपनीच्या कॉलरला धरा ना. गावागावात आपली तरुण मुलं काही व्यवसाय नाही, नोकऱ्या नाहीत, बेकारी वाढलेली आहे, त्या ठिकाणी दुकानं चालू करतात. आता त्यांच्या मागे तुम्ही भोंगे लावायला लागला, तुमचे अधिकारी त्यांच्या दारात जाऊन उभे राहिले तर वसुलीशिवाय दुसरं काय होणार? आणि म्हणून मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय तुम्ही यात लक्ष घाला. त्या महाराष्ट्रातल्या गावोगावी जी दुकानं तरुण मुलांनी खत विक्रीची, बियाणं विक्रीची, औषध विक्रीची काढलेली आहेत, त्यामध्ये त्यांच्यावर त्यांनी एकत्रित येऊन आंदोलन करायला सुरुवात केली. माझं म्हणणं आहे की अध्यक्ष महोदय त्या कायद्यामध्ये दुरुस्ती करा आणि त्याला मोकळं करा, त्याच्यावर वसुली कुठून चालू होणार नाही हे बघण्याचं काम करा. अध्यक्ष महोदय, दिंडोरीत तुम्ही कुठल्याही दुकानदाराला विचारा खत विक्रीला, त्याने नाही तुम्हाला सांगितलं तर माझं नाव बदलू पाहिजे तर, पण तो म्हणेल की हे बना, हा कायदा आमच्याकडे नाही, जी कंपनी आहे त्याला पकडा, आम्हाला कशाला पकडताय, ही भावना आहे. आता रोगराई पसरलेली आहे, सोयाबीन गहू याच्यावर रोग पडलेला आहे आणि अध्यक्ष महोदय अधिकाऱ्यांना पाठवून ताबडतोब सरकारने पंचनामा केला पाहिजे. मध्ये जनावरांच्यावर लंपी आजार आला होता, सरकारनं लवकर पावलं उचलली नाहीत, अनेक जनावरांना जीव गमवावा लागला. दुप्पट हमी भाव पोकळ घोषणा ही एक मोठा कार्यक्रम आपला चालू आहे. आता दुप्पट हमी भाव देऊ वगैरे झालं, आता शेवटी आम्ही सगळेच हिंदू आहोत, हिंदू धर्मात आपण खोटं बोलत नाही, पण आपण दुप्पट तुम्हाला परतावा मिळेल म्हणून घोषणा केली, ती खरी अजून ठरलेली नाही असं अध्यक्ष महोदय शेतकऱ्याचं म्हणणं आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय खर्च एका बाजूने वाढतोय, बियाणांच्या किमती वाढतायत, खताच्या किमती वाढतायत, डिझेलचा दर वाढलेला आहे आणि हमी भाव मात्र अध्यक्ष महोदय मिळत नाही. ही दुर्दैवाने महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची परिस्थिती आहे. अध्यक्ष महोदय कांद्याचे दर वाढले, मध्ये अध्यक्ष महोदय कांद्याच्या निर्यातीवर सरकारने 40% टॅक्स बसवला, निर्यातीवर, असं कधी असतं का? महाराष्ट्रामध्ये कांद्याच्या निर्यातीवर टॅक्स बसवण्याचं काम झालं भारतामध्ये, त्यात कमी पडलं म्हणून परवा अध्यक्ष महोदय कांदा निर्यातीला 100% बंदी केली. असं कुठं असतं का? जो कष्ट करणार आहे, तुम्ही टाटा बिर्लाच्या निर्यातीवर काही बंदी कधी कशाची आणत नाही. बाबा देशात स्टीलचं उत्पादन, कोळसा शॉर्टेज आहे, आता जरा निर्यात जरा कमी करा, कधी म्हणता का? पण महाराष्ट्रामध्ये आणि भारतामधल्या शेतकऱ्याच्या कांद्याच्या निर्यातीवर बंदी आणली. अध्यक्ष महोदय आज स्वतः खुद्द आमचे नेते आदरणीय शरद पवार साहेब चांदवडला जाऊन कांदा निर्यातीच्या केंद्र सरकारच्या बंदीच्या विरोधात त्या ठिकाणी मोर्चा काढायला गेलेले आहेत. अध्यक्ष महोदय महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला कुठल्याही पद्धतीने वाढून द्यायचं नाही हे या सरकारचं धोरण आहे. अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आपण थोडासा बारकाईने जर बघितलं तर अध्यक्ष महोदय एक आपले मंत्री दादा भुसे होते, ते म्हटले परवडत नसेल तर कांदा खाऊ नका. खानदेशामध्ये अध्यक्ष महोदय गेलो तर कापसाला हमीभाव मिळाला नाही. इथं बसलेले आमचे महाजन साहेब गेले, त्यांनी कितीतरी वर्षापूर्वी 7,000 रुपये दर मिळाला पाहिजे सांगितलं. मागच्या वर्षी आमचं सरकार तुमचं सरकार मधल्या काळात 12,000 रुपये शेतकऱ्यांना मिळाले, आज 6,000 रुपयाच्या वर कापसाला दर नाही. म्हणून शेतकरी मागणी करतोय की किमान मागच्या वर्षी एवढा तरी दर देण्याची काहीतरी यंत्रणा करा. तुमचे केंद्र सरकारचं इंटरव्हेन्शन करून तुम्ही कापूस खरेदी करण्याची केंद्र चालू करा, पण त्या दृष्टीने सरकार कोणतीही पावलं उचलत नाही आणि म्हणून बाजारातला कापसाचा दर पडतोय. 100-150 जिनिंग कंपन्या बंद आहेत, जिनिंग फॅक्टऱ्या बंद आहेत आणि अध्यक्ष महोदय फार प्रचंड मोठ्या प्रमाणात अध्यक्ष महोदय या ठिकाणी महाराष्ट्रातला शेतकरी या सरकारच्या धोरणामुळं एक आसमानी आणि दुसरं सुलतानी, ते सुलतानी संकट वाढवण्याचं काम महाराष्ट्रातलं सरकार करतंय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या महाराष्ट्रातल्या सरकारकडून प्रत्येक जण आलटून पालटून दिल्लीला जातो. कधी मुख्यमंत्री जातात, कधी एक उपमुख्यमंत्री जातात, कधी दुसरे उपमुख्यमंत्री जातात. आणि अध्यक्ष महोदय, ह्या सरकारच्या कडून काही प्रश्न सुटतील दिल्लीला गेल्यावर असं आम्हाला वाटतं, पण त्या अंतर्गत प्रश्नांसाठी जात असतील. या सगळ्या प्रश्नांसाठी कांद्याची निर्यात बंदीबद्दल ताबडतोब गेलं पाहिजे. उद्या ऊसाच्या रसापासून इथेनॉल तयार करणारी केंद्र सरकारने धोरण जाहीर केलं, इन्सेंटिव्ह दिले, इंटरेस्ट फ्री लोन दिलं किंवा इंटरेस्ट सबसिडाईज केलं. आणि अध्यक्ष महोदय, सरकारचं धोरण नितीन गडकरी देशभर फिरून सांगतायत की आम्ही या देशामध्ये पेट्रोलमध्ये इथेनॉल मिश्रित करतोय, कोट्यावधी रुपयाचं परकीय चलन वाचवतोय, शेतकऱ्याला दिलासा देतोय. त्या धोरणात खोडा घालायचं काम काल परवा नितीन गडकरी साहेब त्या बैठकीला नसताना करण्यात आलं. आणि त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय, देशातल्या इथेनॉल ऊसाच्या रसापासून इथेनॉल घ्यायला टोटल बंदी केली. म्हणजे घोषणा करायच्या, लोकांना कोट्यावधी रुपयाला सहकारी साखर कारखान्यात गुंतवणूक करायच्या, आणि तुम्ही एक दिवस तुम्हाला बरं वाटलं आता साखरेच्या किमती वाढतायत, निवडणूक येणार आहे, साखरेच्या किमती मर्यादित ठेवायच्या. अध्यक्ष महोदय, देशात साखर एवढी आहे, काही चिंता करायची गरज नाही, दर वाढवण्याची गरज नाही, पण उत्पादन खर्च जर तुम्ही एवढा वाढवलेला असेल तर मग साखरेची किंमत 40-42 रुपये गेली तर नाईलाज आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, या सरकारने शेतकऱ्याला अडचणीत आणायचं ठरवलंय. आपल्या केळी बांगलादेशमध्ये एक्सपोर्ट होतात, संत्र या भागातली बांगलादेशमध्ये एक्सपोर्ट होतात. बांगलादेश एवढा एवढा देश, आपला सगळ्या आपण विश्वगुरु होतोय, पण शेजारच्या बांगलादेशला दम देऊन सांगत नाही की टॅक्स जरा कमी करा म्हणून. कधी वेळ मिळालाय का की शेजारच्या बांगलादेशला संत्र्यावरचा आयात कर कमी करा म्हणून सांगायचा, केळीवरचा आयात कर कमी करा म्हणून सांगायचा, द्राक्षावरचा आयात कर कमी करा म्हणून सांगायचा? कधी संधी मिळाली आहे? कधी एखादा बातमी वाचली आहे कधी? अध्यक्ष महोदय, शेजारचे राज्य आपल्या देशातनं निर्यात होणाऱ्या शेतीमालावर कर बसवायला लागले, बसवायला त्यांचा अधिकार आहे, मला नकार नाही, पण आपली एवढी मोठी ताकद आहे देशाची, आपण थोडंसं प्रेशर करून आपल्या शेतकऱ्यांना न्याय करायला 88 रुपयाचा किलोला असणारा आयात कर 40 रुपये किलो करायला काय हरकत आहे? सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जाहीर केलं की जे काय खर्च आला असेल त्याच्यातल्या 50% आम्ही बेर करू. कधी सगळी निर्यात संपल्यावर निर्यात उत्सुक शेतकरी गप्प बसला, स्थानिक बाजारात माल त्यांनी विकला आणि मग साहेबांनी डिसेंबर महिन्यात जाहीर केलं आम्ही असं कोणी पाठवलं असेल तर आम्ही त्याला सबसिडी देऊ. अध्यक्ष महोदय, त्यामुळं ह्या सगळ्या प्रकरणामुळं आत्महत्येचं प्रमाण अध्यक्ष महोदय विदर्भात 1584 शेतकऱ्यांनी गेल्या काही महिन्यामध्ये आत्महत्या केल्या. मराठवाड्यात मंत्रिमंडळाची बैठक झाली. बैठकीतून शेतकऱ्यांना मोठी अपेक्षा होती. मराठवाड्यात सगळ्यात जास्त आत्महत्येचं अध्यक्ष महोदय प्रमाण आहे. काही महिन्यामध्ये बीड जिल्ह्यात एकट्या कृषी मंत्र्यांचा जिल्हा आहे, 186 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. 186 शेतकऱ्यांनी बीड जिल्ह्यात आत्महत्या केल्या. यवतमाळ जिल्ह्यामध्ये 200हून अधिक आत्महत्या झाल्या आहेत. 1 जुलै 22 पासून 30 ऑक्टोबर 23 पर्यंत राज्यातील 3727 शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलेलं आहे. अध्यक्ष महोदय, हे सगळं जर बघितलं तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला दिलासा देण्यात हे सरकार अपयशी ठरलेलं आहे. मध्ये अवकाळी पाऊस झाला, जळगाव, जामनेर, रावेर, सावदा, बोदवड, भुसावळ जोरदार केळी पिकाचं नुकसान झालं. चाळीसगावमध्ये वीज पडून जनावरांचा मृत्यू झाला. एका जळगाव जिल्ह्यात 31.8 मिलीमीटर पाऊस 24 तासात झाला अध्यक्ष महोदय. त्यामुळे अध्यक्ष महोदय, ही परिस्थिती जळगाव जिल्ह्यात जी आहे आणि शेतकऱ्यांच्या मागणे, केळीचे टोपे घेण्यासाठी शेतकऱ्यांना सरसकट अनुदान मिळावं ही शेतकऱ्यांची मागणी आहे. केळी निर्यातीसाठी रेल्वेचा बनाना वॅगन हा विशेष डबाच आता बंद केलेला आहे. बनाना वॅगनचा डबाच बंद केलाय, शेतकऱ्यांच्या अडचणीत वाढल्या, तो जरा डबा चालू पुन्हा करावा. केळीवरील CMV ग्रस्त केळी उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी. अध्यक्ष महोदय, गेली 2 वर्ष कापसाला 7,000 दर मिळाला नाही. मी मगाशी सांगितलं, किमान 14,000 रुपये कापसाला दर द्यावा ही त्यांची मागणी आहे. बोंडअळी आणि लाल्या रोगाचं कापसावरील रोगाचे पैसे त्वरित मिळावेत ही शेतकऱ्यांची मागणी आहे. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांना फायदेशीर ठरलेली पोखरा योजना सरकारने पुन्हा चालू करावी ही देखील अध्यक्ष महोदय मागणी आहे. आणि अध्यक्ष महोदय, आज मला बरं संधी आहे, सन्माननीय अर्थमंत्री या ठिकाणी बसलेले आहेत. ते पहिल्यांदा अर्थमंत्री ज्यावेळी 19 साली आमचं सरकार असताना झालं त्यावेळी त्यांनी घोषणा केली होती की 2 लाखाच्या वर ज्याचं कर्ज आहे त्यालाही आम्ही कर्जमाफीची योजनेत आणू. आज संधी आहे त्यांना, पुन्हा एकदा त्यांना अर्थमंत्री पद मिळालेलं आहे. त्यांनी महाराष्ट्रातल्या 2 लाखापेक्षा जास्त कर्ज ज्यांचं आहे त्यांच्यासाठी ही योजना त्वरित लागू करावी. आणि कहर म्हणजे काय, त्यांनीच घोषणा केलेली आहे, आम्ही सगळ्यांनी आग्रह केल्यानंतर की 50,000 पर्यंत रेग्युलर कर्ज भरणारा जो शेतकरी आहे त्याला 50,000 रुपयापर्यंत आम्ही कर्ज अनुदान देऊ. अध्यक्ष महोदय, काही भागात मिळालेलं नाही असं मी म्हणणार नाही, पण जवळपास 60-70% लोकांना मिळालेलं नाही. मी थोडीशी माहिती घेतली. रेग्युलर कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्याला 50,000 रुपयाचं अनुदान द्यायची घोषणा आपली 2019-20 सालाची, आज 23 साल आहे, 24 साली निवडणूक आहेत. अध्यक्ष महोदय, अर्थमंत्र्यांना माझी विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीत 2 लाखाच्या वरच्या शेतकरी जे कर्जात अडकलाय त्याला सोडवण्याची एक योजना या अधिवेशनात त्यांनी जाहीर करावी. आणि दुसरी मागणी आहे ती म्हणजे 50,000चं अनुदान ज्या ज्या जिल्ह्यामध्ये देण्याचं सरकार अपयश ठरलंय ते जिल्हे हुडकून त्या त्या शेतकऱ्यांना अध्यक्ष महोदय त्यांनी ताबडतोबीनं मदत करावी आणि 50,000चं अनुदान त्यांनी द्यावं, एवढी विनंती या निमित्तानं मी करतो. अग्रिम शेतकऱ्यांचं दादा लक्ष घाला तुम्ही ह्याच्यात. अग्रिम करताना जी अमाऊंट त्या इन्शुरन्स कंपनीने दिली पाहिजे ती एक सोयाबीनसाठी 2800 रुपये एकरी होते, त्याच्याऐवजी 1000 आणि 800 900 रुपये हे एकरी देण्याचं काम या इन्शुरन्स कंपन्यांनी केलंय. या इन्शुरन्स कंपन्यांच्यावर कोणाचाही अंकुश नाही आणि म्हणून या ठिकाणी आमच्या वाळवे तालुक्यासारख्या तालुक्यात ऐतोडे बुद्रुकसह चिकुर्डे मंडलमधल्या 10 गावांनी अध्यक्ष महोदय त्या दुष्काळाच्या यादीत दुष्काळ सदृश यादीतून वगळलं, म्हणून त्या सगळ्यांनी तीव्र लढा उभा करण्याचं ठरवलं. अध्यक्ष महोदय, दुष्काळाची फार मोठी तीव्रता आहे. आणि शेवटचा मुद्दा मी मांडून माझं भाषण संपवतो. द्राक्ष बागायतदार जसा तुमच्या जिल्ह्यात आहे तसा माझ्या जिल्ह्यात आहे. द्राक्ष बागांना काही भेटी मी दिल्या, उद्ध्वस्त झालेला आहे नाशिक जिल्ह्यातला द्राक्ष बागायतदार आणि आमच्या सांगली जिल्ह्यातला, आमच्या सुमनताईंच्या मतदारसंघातला तासगाव, कवठे मंकाळ, मिरज, खानापूर या भागातला द्राक्ष बागायतदार या अवकाळी पावसामुळे उद्ध्वस्त झालेला आहे. 3-3, 4-4 लाख रुपये त्याला द्राक्ष बाग लावायला खर्च येतो. आज मी चांदवडच्या भागात, नाशिकच्या भागात गेलो तर द्राक्ष बागायतदार कुऱ्हाड घेऊन हेच तोडायला लागला होता. म्हटलं अरे असं का करतोय? नाही म्हटलं आता बास झालं, म्हटलं काय कोणाची मदत नाही वगैरे वगैरे वगैरे. माझी सरकारला विनंती आहे की सगळ्या शेतीमालाला सेम ट्रीटमेंट देऊ नका. मग उत्पादन खर्च काय आहे याचा तारतम्यानं विचार करा. बनकरांच्या निफाड तालुक्यातल्या द्राक्ष बागाला जर 3 लाख 4 लाख रुपये खर्च येत असेल तर तोच दिंडोरीच्या शेतकऱ्याला येतो आणि तोच सुमनताईंच्या आमच्या तासगाव तालुक्यातल्या शेतकऱ्यालाही तेवढाच खर्च येतो. मग एवढे गुंतवणूक केली, 4-5 वर्षाची बाग असेल, बाग झाड याच्यासाठी वेगळी ट्रीटमेंट करा आणि एखाद्याचा या गारपिटीमुळं गारपिटीमुळं जर त्याची बागच उखडून गेली तर त्या अँगल वगैरे बाकी त्यासाठी किमान काही ना काही नुकसान भरपाई द्या. आज माझी विनंती आहे सरकारला की शेवटी याच्यात राजकारण नाही, आम्हाला काही तुमच्याकडून हे नाही आहे, पण अध्यक्ष महोदय द्राक्ष बागायतदारांनी काढलेलं कर्ज माणसं उद्ध्वस्त व्हायला लागली, रडायला लागलेली आहेत.
सतत गेल्या 2-4 वर्षात अनेक वेळा ही संकट आली. म्हणून माझी सरकारला विनंती आहे, त्याला तुम्ही वर बसून, तुम्ही ती खुर्ची आता माझं भाषण होईपर्यंत सोडू नका, तुम्ही वर बसून माझ्या म्हणण्याला पाठिंबा कसा देऊ शकता, तर तुम्ही सरकारला आदेश देऊ शकता आणि सरकारला सांगा की द्राक्ष बागायतदाराला जर 4 लाख रुपये खर्च येत असेल आणि त्याची सगळी बाग उखडली असेल तर किमान 2 लाख रुपये त्याला नुकसान भरपाई द्या, त्याच्यावरचं कर्ज माफ करा. कर्ज माफ करायला तुम्हाला झेपत नसेल तर त्याचे काही हप्ते बांधा, त्याच्यावरचं व्याज फ्रीज करून टाका. काही ना काही उपाययोजना, छोटासा अजितदादा एक छोटा गट शेतकरी आमदारांचा आणि काही तज्ज्ञांचा करा आणि ताबडतोब महाराष्ट्रातल्या नाशिक जिल्ह्यातल्या आणि सांगली जिल्ह्यातल्या आणि इतर ठिकाणी जिथं द्राक्ष बागायतदार आहे त्या सर्व द्राक्ष बागायतदार शेतकऱ्याला या अवकाळी पावसाच्या संकटातून सोडवण्यासाठी त्याला मदत करा. केळीच्या शेतकऱ्याला वेगळं पॅकेज द्या, कांद्याच्या शेतकऱ्याला वेगळं पॅकेज द्या. देशातली कांदा निर्यात ताबडतोब तुम्ही आता ऊसाच्या शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारकडे जर जाऊन भेटणार असाल तर त्याबरोबर कांद्याचाही प्रश्न घेऊन जावा आणि कांद्याच्या निर्यातीची बंदी उठवायला केंद्र सरकारला लावा. शेवटी स्टीलच्या दर वाढले, सिमेंटचे दर वाढले तर महागाई होते, हे राहिलं बाजूला. कांद्याचा दर वाढला, साखरेचा दर वाढला, केळीचे दर वाढले आणि गव्हाचे आणि तांदळाचे दर वाढले की देशात महागाई होते. ही सायकॉलॉजी बंद करा. मला आठवतं की शरद पवार साहेबांनी कृषी मंत्री असताना कांद्याचे दर वाढले, देशातल्या सगळ्यांनी त्यांच्यावर टीका केली, ते म्हटले काही हरकत नाही, पण देशातल्या शेतकऱ्याच्या खिशात पैसे जाण्यासाठी आम्ही याच्यात काही करणार नाही. शेवटी देशातल्या सगळ्यांनी त्यांच्यावर टीका केली तरी शेतकऱ्याची बाजू त्यांनी सोडली नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे की केंद्र सरकारला राज्य सरकारने ठणकावून जाऊन सांगितलं पाहिजे, तुमच्या पहिल्या 3 नंबरचे सगळ्यांचे संबंध दिल्लीत 1 आणि 2 नंबरशी फार चांगले जर असतील तर या तुमच्या तिघांच्या दिल्लीतल्या स्थानाचा वापर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं हित जोपासण्यासाठी करा. आणि म्हणून मी या ठिकाणी वडेट्टीवार यांनी मांडलेल्या प्रस्तावाला पाठिंबा देतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो.